いい<タッ> शहीर साहेब दुसऱ्या रावंड मध्येच मत का म्हटलं कि शास्त्र होते सा शास्त्र नाही विचारले चार वेद नाही विचारले सहा वेदाची शंका विचारली शहीर साहेब तुम्हाला खोट वाटत तू पैसे हारसन का खरंच आता माझ्या वस्ताच गाणं आहे आणि त्याच्यातच उत्तर आहे विशालजी पा आणि खरं असलं तर पैसे हारा लागल कारण माझ्या वस्ताचा प्रश्न आहे आणि वस्ताच गाणं आहे शेर साहेब कारण तुम्हाला वाटतं का खरं बिట్ట शेरचं आहे वा हं असं म्हण का शेर साहेब हॅलो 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 नाही

एक प्रश्न विचारला की जोगन जोगी साधू आणि तिरशूर का सांगतलं आत्म्या पूर्ण पण माया प्रश्न शास्त्रातला शेल साहेब माया प्रश्न शास्त्रातला तुम्ही आत्मा द्याकून सांगतला खोटं आहे आणि तुम्ही जरी आता जीत केली आणखी या प्रश्न सांगायसाठी अगं जितकर संपायचे हार तो विट्ट शेरले मी सांगून दे जो शेर माहिती पुसता उसका जबाब बी रखता ते सवाल पुसता तुम्हाला काय वाटते शेर साहेब साडेतीन हाताची काय हा अस शास्त्र ठीक आहे जास्त त्याच्या परी सातू म्हणजे कार मोटर के लिए दिया ज्ञान ध्यान की बात कर हमसे वरना पखंडी का काम नहीं शेर जी कारण शेर शेरी है ज्ञान ध्यान की बात कर वरना पखंडी का नहीं छोड़ा तो मेहरा भी, भी नाम नहीं कारण नाही जोड़ा लो कर ले मनुई शेल साए एक आना मटले शेल साए बना अन तुमच्या प्रस्लेची उत्तर देतो सुंदर झालं फिरायला लागला तुझ गाणं माझे बी गाणंच आहे तुझी ने लाव भाऊ साऊंड कमी जास्त बघा प्रॉपर राहू द्या तुझी घागर नळाले पाणी सुद्धा या लागलं तुझी घागर जी होश कर बात कर जिले में जो इंसान नहीं हूं मई कि जिसने बर्बाद में ऐसे कोई दाग निकल जाते हैं निर्मा के धोले में जो दाग लगा दूंगा तुझे तेरी उम्र भी फे रोने में शेर साहिब जी तुम्ही मारता, मारता मी मारतो हर शहीर मारते पण सर्वात शैर पहिले कोणते त्याने जरी या टपावर थाप मारली त्याचं नाव तुम्हाला आहे सो मारतो तुम्ही मारता याड पावलं तुम्ही मारता या डपल पहिले कोण चिता तुम्ही मारता त्या जपव पहिले कोण चिता तुम्ही मारता त्या पावलो पहिले कोणा चिथा पाहिलं तुम्ही मारता त्या पावलो पहिले कोणा चिथा पाहिलं वरून त्या तुम्ही मारता त्या टप्पावर पहिले कोणाची कुठून शाहिरीची निर्माता कुठून झाली शेल साहेब हे तुम्हाला सांगायचं आहे जसं तुम्ही विचारता असं मी बी विचारतो ऐका Vem ढोलकीचा तो स्वर मंजिळा करी विचार ऐकून तुंतुण्याचा तारो तुंतुण्याचा तारो तो कोणावर करते मारो ऐकून ढोलकीचा तो स्वरम मंजिळा करते विचार

तुम्ही माताच्या डपावर पहिले कोणाच बाहेर एक शैरसाहेब प्रश्न आहे आणि शैर साहेब का म्हणतात बोली भाषा पा बांधवानो या शैराची हे शैन साहेबांची भाषा माझ्या पहिली पहिले शैली यांची आहे करा लागन मले बुधा ते तो सोडू कारण भाषा सुंदर आहे नाही का म्हणजे ज्ञानी मले बुधा शेरले मी रस्ता बनवलं थोड आलं यायच्यापासून पासून पूर्ण कारण ज्ञान शिका लागल शेर साहेब गर्व घमिन घमंड नका करा इसलिए मेरा सर है कर मत घुमांड मत कर आदमी घुमांड ढलने वाला है घुमांड मत कर शायर घुमांड ढलने वाला है ये सोने जैसा तन तेरे गिर मट्ठी में मिलने वाला है तो वो गिराते हो कौन तेरा दुनिया में जोर जो बेटी वक्त पगार नहीं मिलेगी तुझे तेरी कमाई हुई रोटी कायले घमंड कायले करता शेर साहेब शायर की मजे नाना ची अनुभव ची शेर हुई कारण उत्तर प्रश्न उत्तराची होईल हुई साहेब फालतू बोलने ची नहीं उन्हें विचार करा ऐका शेरसाहेबांचा प्रश्न आहे कि असा एक व्यक्ती आहे व्यक्ती म्हणजे पुरुष व्यक्ती नाही समजणार शेरसाहेब ह्याच्या ती भाषा होऊ शकते कारण तुम्ही अति शिकून आहे का मला व्यक्ती नाही आहेत पुरुष नाही आहेत शेरसाहेब शिकायला गण असा एक व्यक्ती आहे की काय म्हणतात झालं पण त्याला सोडलं कोणी भारतासाठी शेर साहेब भारतासाठी एक गांधीजी हा गांधीजी आपल्या भारतासाठी लयला ऐकून घ्या आणि समाजासाठी परिवारासाठी परिवार नाही पुरा समाज हा एक झाला पाहिजे पण त्यांना शेवट फाशीची सजा झाली पण बाबासाहेब बाबा, साहे। बाबा डॉक्टर साहेब आंबेडकर तू आणते कारण फाशीला त्या टायमावर केले नाही कारण बाबासाहेब ती साधारण मान होते आल्याशिवाय फाशी फाशीच नाही आणि बाबासाहेबांना म्हटलाय म्हटलंय की नाही तुम्ही टाइम दिला होता काही मी म्हटलं असं पण तुम्ही फाशी दिली का नाही टाइम गेला म्हणून ती फाशी एका सप्ताहावर सुटली शरद साहेब हे तुमच्या प्रश्नाच होत मी काय विचारताय का ¡Suscríbete al शर्माला तो, तो तुम्ही म्हणता हवा लगी पतंग उंचाई पेवडेल लगी शायर की भाषा बिगडने लगी मौसम हुआ खराब दोस्तों अच्छी सी सळने लगी क्या ज़माना आया दोस्तों ए बकरी शेरोशी लढने लगी शेरसाहेब शेरात म्हटलाय तुम्ही आंगर घेऊ नका कारण शेरच तस आहे मुली म्हणज काही हरकत नाही शाहिरी करता कसे तो तुम्हाला येऊन पुसे तो तुमच्यात येऊन बसशे तो कोणाले नाही दिशे त्याच नाव तुम्हाला सांगायचंय करता कसे तो तुम्हाला येऊन पुसे तो तुमच्यात येऊन बशे तो कोणाले नाही दिशे पण तो तुमच्यात येऊन बसे तो कोणाला नाही दिशे अस कोण व्यक्ती त्याचं नाव तुमा सांगा त्या डोपावर तुम्ही मारता त्या डोपावर पहिले कोणा चिथा पाहिले तुम्ही मारता त्या डोपावर पहिले कोणा चिथा पाहिले பிளாட்டிங்